anjaneri किल्ला त्र्यंबकेश्वर डोंगर रांगेतल्या ऋषी पर्वत या नावाने ओळखल्या जाणाऱ्या डोंगरावर आहे. या पर्वतावर अंजनी मातेने एकशे आठ वर्ष तप केले. वायुपुत्र हनुमानाचा जन्म याच डोंगरावर झाला अशी भाविकांची अतूट श्रद्धा आहे. त्यामुळे या किल्ल्याला अंजनेरी नाव देण्यात आले आहे. त्र्यंबकेश्वर रांगेतील अंजनेरी हा एक महत्त्वाचा किल्ला होता. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या अंजनेरी गावात आजही सोळा पुरातन मंदिरे आणि शिलालेख पाहायला मिळतात. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की हा जो आहे हा आहे anjaneri parvat, जे भगवान हनुमानाचे यांचं जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. तर आज आपण ह्या anjaneri पर्वताच्या भटकंतीसाठी जाणार आहोत. तर चला, जास्त तुम्हाला काय बोलत नाही, आता समोर आपण भेटूया, तुम्हाला दाखवतो हा anjaneri parvat नक्की कसा आहे. तर त्र्यंबकेश्वर जवळ असलेला हा anjaneri parvat आज आपण बघणार आहोत. वन विभागाच्या चौकीपासून पायऱ्यांची वाट सुरू होते. प्रथम वन विभागाने बांधलेल्या पण आता उद्ध्वस्त झालेल्या पायऱ्या लागतात. त्या पार केल्या की आपण एका घळीत पोहोचतो. या ठिकाणी कमी अधिक उंचीच्या पायऱ्या कातळात कोरलेल्या आहेत. या पायऱ्या अर्ध्या उंचीच्या पर्यंत चढून गेल्यावर डाव्या बाजूला एक जैन लेणे आहे. लेण्यात दोन दालने असून त्यात पार्श्वनाथांची मूर्ती आणि इतर मूर्ती आहेत. लेण्यांच्या बाजूला कातळात कोरलेले पाण्याचे टाके आहे. हे लेणे पाहून उरलेल्या पायऱ्या चढून गेल्यावर आपण एका विस्तीर्ण पठारावर पोहोचतो. पठारावरून आपल्याला अंजनी मातेचे मंदिर आणि त्यामागील बालेकिल्ला दिसतो. अंजनी मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचण्यास पंधरा मिनिटे लागतात. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे. मंदिरासमोर एक आणि मंदिराच्या उजव्या बाजूला एक अशी दोन पाण्याची टाकी या ठिकाणी आहे. मित्रांनो, आपल्याला अजून ह्या बाजूला वरती उंच याच्यावर जायचं आहे आणि बघू शकता तुम्ही दाट असे धुके आलेले आहे वरती. आणि ह्या बाजूला सुद्धा एक पॉइंट आहे, तिकडे आपण नंतर जाऊया. आता आपण आतमध्ये भगवान श्रीरामाची मूर्ती होती आणि हे अंजनी मातेचं मंदिर आहे. वरती आपल्याला हनुमान जन्मस्थळ जे आहे तिकडे जायचं आहे ह्या बाजूला.
मंदिरापासून बालेकिल्ल्याकडे जाताना डाव्या बाजूला पावलाच्या आकाराचा तलाव दिसतो. त्याला हनुमान तलाव किंवा इंद्रकुंड या नावाने ओळखले जाते. हनुमानाने या ठिकाणी पाऊल ठेवल्यामुळे तलावाचा आकार पावलाप्रमाणे आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. किल्ल्यावर पिण्याच्या पाण्याचा सध्या हा एकमेव स्रोत आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी दोन वाटा लागतात. एक वाट डावीकडे वळून सीता गुफेकडे जाते, तर दुसरी वाट समोरच्या बालेकिल्ल्यावर चढत जाते. डावीकडच्या वाटेने वळल्यावर दहा मिनिटातच आपण सीता गुहेपाशी येऊन पोहोचतो. येथे कातात कोरलेले लेणे आहे. लेण्याच्या दरवाजाच्या बाहेरच्या बाजूस दोन द्वारपाल कोरलेले आहेत. लेणे दोन खोल्यांचे असून लेण्यांच्या भिंतीवर अनेक शिल्पे कोरलेली आहेत. सीता लेणे पाहून परत पायऱ्यांच्या वाटेने बालेकिल्ल्याचा डोंगर चढायला सुरुवात केल्यावर साधारणपणे पाऊण उंचीवर गेल्यावर डाव्या बाजूला एक पायवाट जाते. या पायवाटेने पुढे गेल्यावर एक गुहा पाहायला मिळते. गुहा पाहून परत पायऱ्यांनी वर चढल्यावर आपण बालेकिल्ल्याच्या पठारावर येऊन पोहोचतो. माचीच्या पठाराप्रमाणे बालेकिल्ल्याचे पठारही विस्तीर्ण आहे. पठारावरून दहा मिनिट चालल्यावर आपण हनुमान जन्मस्थळ मंदिरापाशी पोहोचतो.
मंदिराच्या बाजूला एक पाण्याचा छोटा बांधीव तलाव आहे. मंदिराच्या मागे उघड्यावर काही मूर्ती आणि पिंडी ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. गडाचा विस्तार प्रचंड असून त्यावर इतर कोणतेही अवशेष आज पाहायला मिळत नाहीत.
चला, फोटो काढलाय सिमरन. तिथे काढायचं का?
बरोबर काढला का?
थांब एक मिनिट दादा, हे चाललंय चाललंय चला निघा मॅडम, चला.
अगं अंजनी माता आहे ती.
इकडे पाय, इकडे पाय.
ए काय प्रदक्षिणा मारायची का?
चला
नारळाच काढायला चालले.
ती अंगाला आहे.
मित्रांनो, मी सध्या या अंजनेरी पर्वताच्या एका कड्याच्या ठिकाणी बसलेलो आहे, मात्र सुरक्षित बसलेलो आहे, त्याची काळजी घेऊन बसलेलो आहे. तर अंजनेरी पर्वतावर तुम्हाला असे असंख्य पॉईंट आहे ज्या ठिकाणी तुम्ही सुंदर असे तुमचे फोटो वगैरे क्लिक करू शकता. पाठीमागं सुंदर असा निसर्ग तुम्हाला दिसतोय. तर आपला आता संपूर्ण anjaneri parvat फिरणं झालेला आहे. आता आम्ही इथून उतरणार आहोत खाली. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबासह या ठिकाणी येऊ शकता. अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भन्नाट आम्हाला मजा आली या आजच्या भटकंतीमध्ये. तर नक्की तुम्ही पण या. थोडासा थकवा देणार आहे, मात्र पावसाळ्यात आल्यावर अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तर लवकरच भेटूया आपल्या पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. सुंदर असा परिसर या ठिकाणाहून मला दिसतोय, थोडासा आनंद घेतो आणि आता याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.